दैनंदिन जीवनात ज्या प्रकारे आपण आपल्या चेहऱ्याच्या त्वचेची आणि हाताच्या त्वचेची काळजी घेतो त्या मानाने पायांकडे आपलं थोडं दुर्लक्षच होतं नाही का? मग टाचांना पडलेल्या भेगा असतील, त्यांचं प्रमाण थोडं असेल तरी ते खराब दिसतंच, पण जर त्याच भेगा तीव्र असतील, कट्स जास्त डीप असतील तर त्याच्यातून रक्तसुद्धा येतं आणि तीव्र वेदना होतात, तसंच चालायला सुद्धा त्रास होतो. ह्या भेगा पायांना आपल्या का पडतात, ह्याच्यावरती आपण कोणतं क्रीम लावू शकतो मेडिकेटेड, ज्याच्यामुळे ह्या भेगा भरून निघतील, टाचा छान आणि मुलायम होतील, तसेच ह्या आपल्याला कुठे अवेलेबल होतील ह्याबद्दलची संपूर्ण माहिती मी आजच्या ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी फार्मासिस्ट प्रियांका, Priyanka's Pharmacy मध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. की टाचांना भेगा का पडतात म्हणजे कशामुळे, तर वयाच्या पंचवीसावी नंतर टाचांच्या भेगांचं प्रमाण वाढतं. ज्यांची स्किन ड्राय आहे त्यांना वर्षभर टाचांच्या भेगांचा त्रास जाणवू शकतो. ज्यांना सोरायसिसचा त्रास आहे, एक्झिमा आहे, डायबिटीज आहे, धूळ मातीच्या संपर्कात ते जास्त येतात, त्याच्यामुळे सुद्धा टाचांना भेगा पडू शकतात. आणखीन एक कारण म्हणजे आपल्या बॉडीचं पूर्ण वेट हे आपल्या टाचांवरती असतं. जर टाचांच्या भेगांचं प्रमाण थोडंसं कमी असेल, म्हणजे जास्त डीप नसतील, रक्त वगैरे येत नसेल, हिवाळ्यामध्ये जास्त ड्रायनेस वाढतो, त्याच्यामुळे थोड्या प्रमाणात जर टाचांना भेगा पडल्या असतील तर तुम्ही ही क्रीम वापरू शकता. क्रीमचं नाव आहे Cotaryl क्रीम, ज्याचे की इन्ग्रेडियंट्स आहेत. आता आपण बघूया Cotaryl क्रीमचे युजेस. Cotaryl क्रीममध्ये बारा पर्सेंट युरिया आहे, जो आपल्या त्वचेचा ड्रायनेस कमी करतो, त्वचा सॉफ्ट बनवतो, जी जाडसर त्वचा झालेली असते ती सुद्धा सॉफ्ट करायला मदत करतो आणि जी मृत त्वचा असते भेगा पडल्यामुळे ती मृत त्वचा काढून टाकायला मदत करतो, त्वचेचं मॉइश्चरायझर टिकवून ठेवतो, ओलावा टिकवून ठेवतो. तसेच जे कोपराला आपल्या पायाच्या घोटांना, गुडघ्याच्या इथे जर असं काळवंडलं असेल तिथे सुद्धा ड्रायनेस आला असेल, हाताला ड्रायनेस आला असेल, हात सुद्धा खूप वेळा हातांना सुद्धा आपल्या असे क्रॅक्स आलेले असतात, थंडीच्या दिवसामध्ये सुद्धा ते वाढतात, तर त्याच्यासाठी सुद्धा Cotaryl क्रीम हे खूप छान असं मॉइश्चरायझर आहे, जे आपल्या त्वचेसाठी मोस्टली टाचांच्या भेगांसाठी जे पूर्णपणे भरून काढतं, टाचांची त्वचा मऊसूद बनवतं. तसेच जे कॉर्न, ज्याला आपण कुरूप असं म्हणतो, म्हणजे एखादा काचेचा तुकडा किंवा काटा वगैरे घुसतो त्यावेळी जर तो लगेच नाही काढला तर त्या ठिकाणी आपली त्वचा एक जाडसर असं आवरण तयार करते, ते सुद्धा घालवण्यासाठी आणि सॉफ्ट बनवण्यासाठी Cotaryl क्रीम ही खूप हेल्पफुल आहे. ही क्रीम बजेट फ्रेंडली आहे, ही तुम्हाला कोणत्याही जवळच्या फार्मसीमध्ये मिळू शकते. आता आपण बघूया की जर टाचांचं प्रमाण जास्त असेल, जास्त डीप गेले असतील क्रॅक्स आणि त्यातून रक्त येत असेल, वेदना होत असेल, तर अशा वेळी कोणती क्रीम वापरायची? Xerina cream. Xerina cream ही एक बेस्ट टाचांच्या भेगांसाठी असणारी क्रीम आहे. ह्याचे की इन्ग्रेडियंट्स आहेत.
युजेस आहेत. Xerina क्रीम ही टाचांची जी स्किन असते ती एक्सफोलिएट करते, जी मृत त्वचा असते ती काढून टाकते, टाचा मऊसूद बनवते, जाड त्वचा असते ती मऊ बनवण्यासाठी मदत करते. ही सुद्धा क्रीम कोपरे असतील, गुडघे असतील, घोटा असेल किंवा हातावरचे जे भेगा पडलेले असतात त्यांच्यासाठी एक खूप छान अशी क्रीम आहे जी मॉइश्चर टिकवून ठेवते, टाचा छान स्वच्छ आणि मऊसूद अशी ठेवते. आता आपण बघूया की भेगा पडलेल्या टाचांना जेव्हा ही क्रीम लावणार तेव्हा आपण ती कशी अप्लाय करायची, काय काळजी घ्यायची. तर आठवड्यातून दोन वेळा कोमट पाणी घ्यायचं, टबमध्ये पाय बुडवायचे, दहा ते पंधरा मिनिटं ठेवायचे, त्याच्यानंतर पाय बाहेर काढायचे. ती जी डेड स्किन असते ज्याला आपण मृत त्वचा म्हणतो ती हळूवारपणे काढायची, ओरबडून काढायची नाही, कोणताही स्टोन घ्यायचा नाही, त्यांना घासायचं नाही. आपल्याला वाटतं की स्टोनमुळे त्वचा एकदम आता रगडून घासल्यामुळे पांढरी शुभ्र छान झाली आहे, पण असं नाही, ती त्वचा जास्त जाडसर त्या ठिकाणी होऊ शकते, तिथला ड्रायनेस हा वाढू शकतो. त्याच्यामुळे हळूवारपणे जितकी मऊ पडलेली असेल तेवढी स्किन काढायची, मस्त टॉवेलने हलकेच पुसून घ्यायचं, त्याच्यावरती लगेच जाडसर लेअर आपली क्रीमची लावायची, थोडीशी मसाज करायची, अशी शोषून द्यायची आणि त्याच्यावरती कॉटनचे सॉक्स घालायचे. कॉटनचे सॉक्स घालायचे का, तर आपण वुलनचे सॉक्स घातले तर त्याच्यामुळे पुन्हा तिथे स्किन इरिटेट होऊ शकते, त्याच्यामुळे कॉटनचे सॉक्स घालायचे. ह्या क्रीम तुम्ही दिवसातून एक ते दोन वेळा वापरू शकता. दहा ते पंधरा दिवसांमध्ये तुम्हाला फरक जाणवेल, पण फरक जाणवला म्हणून लगेच क्रीम वापरायच्या बंद करायच्या नाहीत. पूर्ण टाचा मेंटेन ठेवण्यासाठी, पुन्हा भेगा न पडण्यासाठी तुम्हाला दोन ते तीन महिने ह्या क्रीम वापराव्या लागतील. प्रमाण कमी झाल्यानंतर तुम्ही जी दोन वेळा क्रीम लावता ती एक वेळा सुद्धा लावू शकता. म्हणजे कसं करायचं, सकाळी ह्यावेळी तुम्ही कोणतंही एखादं छान कोरड्या त्वचेसाठी असणारं मॉइश्चरायझर लावायचं, म्हणजे Venusia इंटेन्सिव्ह मॅक्स मॉइश्चरायझर. ह्याच्याविषयीचा माझा मॉइश्चरायझिंगच्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण माहिती दिलेली आहे. हे पण एक बेस्ट मॉइश्चरायझर आहे. हे मॉइश्चरायझर तुम्ही सकाळच्या वेळी लावू शकता आणि संध्याकाळी मग तुम्ही क्रीम लावू शकता, कोणतीही Xerina लावू शकता किंवा Cotaryl लावू शकता. त्याच्यामुळे खूप छान परिणाम जाणवतो, तुमच्या टाचांच्या भेगा अक्षरशः नाहीशा होतील. पण टाचांचीही व्यवस्थित तुम्ही काळजी घ्या, व्यवस्थित जतन करा, उगाच कोणत्याही स्टोनने एक्सफोलिएट करायला जाऊ नका, घासू वगैरे नका, क्रीम व्यवस्थित लावा, ह्याच्यामुळे तुम्हाला लगेच त्याचा छान असा परिणाम दिसून येईल. मी आशा करते की माझा हा टाचांच्या भेगांचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तुम्ही कोणती क्रीम वापरली का, ती वापरल्यानंतर तुम्हाला त्याचा काय फरक जाणवला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.